आजच्या नवीन तंत्रज्ञानाच्या युगात बऱ्याच कंपन्या पैसे कमवतात, पण सामाजिक कामासाठी पैसे देण्याची प्रवृत्ती फार कमी कंपन्या आणि लोकांकडे असते. मात्र आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे प्रमुख मनोहर जगताप यांनी हे करून दाखवल्याची भावना प्रसिद्ध अभिनेते नाना पाटेकर, अभिनेते सयाजी शिंदे, मंत्री रक्षा खडसे, खासदार अरविंद जगताप, खासदार संजय देशमुख आणि इतर मान्यवरांनी दिल्लीत पार पडलेल्या कार्यक्रमात व्यक्त केली आहे. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज व्यवसायाबरोबरच सामाजिक, ऊर्जा आणि शिक्षण क्षेत्रात देखील उल्लेखनीय काम करते. त्यामुळे त्यांना सरकारचं नक्कीच सहकार्य असून आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचा हात सामाजिक क्षेत्रासाठी असाच कायम पुढे असू दे, तसेच त्यांचा आदर्श इतरांनी घ्यावा असं मत मंत्री रक्षा खडसेंनी व्यक्त करत आर्यन्स ग्रुपला शुभेच्छा दिल्यात. नवी दिल्ली येथील मेरिडियन हॉटेलमध्ये आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या वतीनं विविध संस्थानांना आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या वेबसाईटचं लुकअप जाहीर करण्यात आलं. याचवेळी फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे अध्यक्ष मुकुंद जगताप, आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीच्या व्यवस्थापकीय संचालक स्मिता जगताप आणि कंपनीचे सर्वेसर्वा मनोहर जगताप यांच्यासह आदी प्रमुख मंडळी यावेळी उपस्थित होते.